तीन गावठी पिस्टल व पाच जिवंत काडतूस बाळगणाऱ्या तीन आरोपितांना जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना पोलीस दलाने मागील पाच वर्षाच्या तुलनेत सन दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस बनावटी गावठी कट्टे, पिस्टल व एकशे अठरा धारदार शस्त्र जप्त करून सर्वात जास्त केल्या कारवाया. जालना जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक तीस ऑक्टोबर रोजी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी भीमा भाऊराव वाघमारे, वर्ष तेवीस, राहणार सोलगव्हाण, जालना हा शहरामध्ये आलेला आहे. त्या अनुषंगाने त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गावठी बनावटीचा कट्टा बाबत विचारणा करता त्याने जालना शहरामध्ये राहणारा इसाम नामे सुशांत उर्फ मुन्ना राजूपुरे, वर्ष सत्तावीस, राहणार कानडी वस्ती, जालना यास तीन गावठी बनावटी पिस्टलसह एक लाख वीस हजार रुपयेमध्ये विक्री केल्याचे सांगितले. त्या अनुषंगाने त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन गावठी बनावटी पिस्टल व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेला आहे.